आहे की कायम शासन आणि प्रशासनाच्या उणीवा शोधून त्या लोकांपर्यंत आणणं, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं. पत्रकार माणूस सकारात्मक असला तरी शासनातल्या उणीवा दाखवून देणं हे त्यांचं काम आहे. पण एखाद्या पत्रकाराकडून एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्याचा गौरव व्हावा याच्यापेक्षा अजून एखाद्या माणसाचं यश काय असू शकतं, हे त्या अधिकाऱ्याचं सर्वात मोठं यश आहे असं मला वाटतं. यानंतर मगासपासून अनेक चळवळींवर विवेचन ऐकणारे, नांदेड जिल्ह्याच्या चळवळ, नांदेड जिल्हा हे चळवळीचं उगमस्थान आहे हे ऐकणारे किंवा नांदेड जिल्ह्याचा एकंदरीत राजकारणाचा पट ज्यांच्यासमोर अगदी थोडा बहुत उलगडलेला आहे आणि अत्यंत प्रत्येक गोष्ट प्रत्येकाचं भाषण बारकाईने ऐकणारे आणि अगदी सुरुवातीला मला वाटतं की हा त्यांचा चळवळीच्या मधला हा पहिला कार्यक्रम आहे, पण अत्यंत लक्ष देऊन मगासपासून सगळी भाषण ऐकणारे ऐकणारे नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी सन्माननीय राहुलजी कर्डिले साहेब. नाही साहेबांना कुठे?
आई वडिलांचं पहिले, नंतर बाकी. आई वडिलांना पहिले घ्या, नंतर बाकी लोकांना. नाही, त्यांनी त्यांचं मनोगत.
यानंतर मंचावर उपस्थित असलेले नांदेड वाघा शहर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय डॉक्टर महेश कुमारजी डोईफोडे साहेब हे विचार व्यक्त करतील.
आपल्या सर्वांनाच माहित होतं की राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन होत ठिकाणी आयोजन होत आहे. त्याच्या प्रमुख यांचीच बदली झालेली आहे असा आदेश आला असतं तर ते राऊत ते राऊत सर ठरले नसते. राऊत सर होतेच असे की त्यांनी प्रत्येकाला हुरहुर लावूनच जायचं ठरवलं.
त्यांनी प्रत्येकाला हुरहुर लावूनच जायचं ठरवले. लोकांना म्हणजे जाणाऱ्या व्यक्तीबद्दल कोणी वाईट बोलत नाही म्हणून कौतुक करतात. पण सर तसं नव्हतं, मी त्या पण सर तसं नव्हतं, मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं आणि ते तुम्ही टाळू शकत नाही, कारण तुमच्यावरती प्रेम करणारे, जीव लावणारे जे लोक आहेत त्यांना इतक्या दिवसात बोलता येत नव्हतं आणि ही एक संधी होती की तुमच्याबद्दल जे आदर आहे, प्रेम आहे किंवा आपण ज्या पद्धतीने आहे किंवा आपण ज्या पद्धतीनं प्रशासन अडीच वर्ष चालवलेलं आहे त्याबद्दल एक तुम्हाला ही आमच्या बाजूने एक आभार व्यक्त करण्याची आम्ही ही संधी घेतली. प्रत्येकानं आतापर्यंत जे बोललेले आहे ते फक्त बोलायचं म्हणून कोणीही बोललेलं नाहीये, सगळेजण मनातून बोलत आहेत. आणि माझा अनुभव आहे, कारण मीही आता नांदेडकरांचे संपल्यानंतर आमचं मनोगत चालू केलेलं आहे, पण मी त्या संगमावरचा आहे, कारण मी पण नांदेडकर आहे. कारण मी ग्रॅज्युएशनचे सहा वर्ष इथं घालवलेले आहेत आणि हे दीड वर्ष साडेसात वर्ष मी नांदेडचाच आहे. त्याच्यामुळे नांदेडकर कसे प्रेम करतायत हे मी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं नांदेडकरांनी जी अपेक्षा केली की आपलं नवीन होऊ घातलेलं विभागीय आयुक्त कार्यालय जे आहे त्याचे पहिले विभागीय आयुक्त आपल्यासारखे जर झाले तर नांदेड विभाग हा पूर्ण क्षमतेने तयार होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्यासारखे अधिकारी या ठिकाणी यावेत ही नागरिकांची जशी इच्छा आहे, नांदेडकरांची इच्छा आहे, तशी माझी इच्छा आहे. सरांसोबत काम करत असताना एक त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी होती. महापालिकेमध्ये सध्या तर सदस्य नाहीच, मी प्रशासक असल्यामुळं सरांना ज्यावेळेस एखादं काम महापालिकेला सांगायची इच्छा असायची तर ते म्हणायचे, कमिशनर साहेब आपल्याला एखादं काम हे काम करायचं आहे, करता येईल का, किंवा आपण करू. त्यांना सांगायचं असते करा म्हणून, पण त्यांची पद्धत बऱ्यापैकी अनुभव असेल माझ्याबद्दल पण, कारण मी करायचे असेल तर सरळ हो म्हणतो आणि विषय संपवतो. सरांना त्याच पद्धतीनं माझं सहकार्य राहिलं आणि सरांनीही कधीही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, दंडाधिकारी किंवा नियंत्रण अधिकारी अशा पद्धतीचं वागणूक न ठेवता आम्हा सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम केलेलं. त्यांनी एका ठिकाणी मला चित्र प्रदर्शन होतं, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, फोटोचं प्रदर्शन, आणि त्या ठिकाणी माझा सत्कार करत असताना त्यापैकी एक फोटो द्यायचा होता मला, तर त्यांनी तो एक फोटो स्वतः निवडला. मल्लखांब खेळणारा विद्या मुलगा होता आणि तो आडवा असा बॅलन्स करून उभा राहिलेला होता, ती मला त्यांनी गिफ्ट द्यायला लावलं होतं की महापालिका एक खांब चालू आहे सध्या.
तर अशाच पद्धतीच्या त्यांच्या संकल्पना बऱ्याच होत्या. त्यांची एक संकल्पना तुम्हाला सांगायला हरकत नाही, ती लवकरच अस्तित्वात येईल. नांदेडकरांना, नांदेडकरांच्या शहरासाठी ट्रॅफिकची जी सध्याची परिस्थिती आहे त्याला त्यांनी एक सोल्युशन दिलेलं होतं की आपल्या काही चौकामध्ये फ्री लेफ्ट करूया. फ्री लेफ्ट म्हणजे त्या सिग्नलला गाड्या थांबणार नाहीत, सरळ निघून जातील. तर मी नेहमीप्रमाणे सर पैसे नाही, पीडब्ल्यूडीचे रोड आहेत, हे आहे, ते चालू केलं. ते म्हणले तसं करू नका, त्यांची एनओसी घ्या, मी पैसे देतो. आणि कदाचित जायच्या अगोदर दोन दिवस अगोदर त्यांची सही झाली आणि महापालिकेला एक कोटी रुपये दिलेले आहेत. तर आपण तीन महिने या ठिकाणी येऊन जाऊन असणार आहेत, तोपर्यंत मी नक्की आश्वस्त करतो की ही आपली फ्री लेफ्टची संकल्पना अस्तित्वात असलेली असेल, आलेली असेल असं मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपल्या सर्वांना आता नवीन आपले कर्डिले सर आले आहेत, त्यांचीही कार्यपद्धती कळालीच असेल. पंधरा दिवस झाला आम्ही त्यांच्या सोबत आहोत. जी राज्यस्तरीय महसूल स्पर्धा त्यांनी ज्या पद्धतीने यशस्वी करून दाखवलेली आहे, तर त्यावरून आणि त्यांची काम करून घेण्याची पद्धतीवरून मला असं वाटत नाही की आपल्याला जास्त काही फरक जाणवेल. आपलं जिल्हा प्रशासन आहे ते त्याच पद्धतीनं चालू राहील अशी मला अपेक्षा आहे. मी सरांनाही त्या बाबतीत शुभेच्छा देतो की आपण अशाच पद्धतीने आपण ज्यावेळेस तसं पाहिलं तर अडीच वर्ष हा नांदेडकराशी कमी कालावधी आहे, या ठिकाणी तीन वर्ष कंप्लीट करूनच जिल्हाधिकारी जातात. तसे आपले नवनियुक्त कर्डिले साहेब पण तीन वर्ष पूर्ण करतील, त्यांना पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि मग जसं म्हटलं की सरांनी विभागीय आयुक्त नांदेडचं व्हावं, तसं माझाही एक स्वार्थ आहे की त्यानंतर सरांनी नगरविकास विभागाचे प्रधान सचिव व्हावं, कारण मी नगरविकास विभागाचा आहे आणि नगरविकास विभागामध्येच मी रिटायर होणार आहे. तर आमचे प्रधान सचिव म्हणून सरांनी यावं अशा त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी संयोजकांनी मला बोलवलं, दोन बोल शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
यानंतर नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा जिल्हा पोलीस अधीक्षक.